नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये मार्केटमध्ये मिळतात अगदी तसेच त्याच चवीचे पांढरे शुभ्र बटाट्याचे चिप्स बनवणार आहोत. इथे आपण चिप्स बनवणार आहोत, बटाट्याचे वेफर्स नाही, कारण चिप्स हे वेफर्सपेक्षा जाडीने थोडे जाड असतात आणि चवीला देखील ते बटाट्याचे वेफर्ससारखे नाही लागत. तर अगदी बाहेर आपल्याला जे बटाट्याचे चिप्स मिळतात अगदी तशाच चवीचे हे बटाट्याचे पांढरे शुभ्र असे चिप्स लागतात. आवाजावरून तुमच्या लक्षात आले असेलच, हे आपले बटाट्याचे चिप्स पांढरे शुभ्र तर झाले आहेतच, त्याचबरोबर अगदी कुरकुरीत झाले आहेत. इथे मी 1 किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहेत. इथे चिप्ससाठी आपल्याला मोठेच बटाटे घ्यायचे आहेत. मोठे बटाटे जर घेतले तर व्यवस्थित त्याचे मोठे चिप्स येतात. आता आपण या भांड्यामध्ये पाणी घेऊया. पाणी का घ्यायचं आहे तर कारण आता आपल्याला या बटाट्याची साल काढायची आहे. साल काढल्यानंतर आपल्याला बटाटा हा पाण्यामध्येच ठेवायचा आहे. पाण्याच्या बाहेर जर बटाटा राहिला तर काळा पडू शकतो. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे. चिप्स करताना चिप्स जेव्हा आपण पाडतो तेव्हा देखील बटाटे किंवा ते चिप्स असतात ते पाण्याच्या आतच असले पाहिजेत, पाण्यात बुडायला पाहिजे. पाण्याच्या बाहेर जर हवेमध्ये त्यांचा संपर्क आला तर हवेमुळे ते काळे किंवा लाल पडतात. इथे आपले सर्व बटाट्यांच्या साली काढून झाले आहेत. आता बटाटे धुवून घेऊया. बटाटे स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता आपल्याला याचे चिप्स पाडायचे आहेत. आता इथे मी या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलं आहे आणि हा मी स्लायसर घेतला आहे. तर या स्लायसरवर पाहू शकता व्यवस्थित चिप्स पडत नाही आहेत. आपल्याला इथे वेफर्स बनवायचे नाही आहेत, तर आपल्याला जाड चिप्स करायचे आहेत. आणि या स्लायसरची साईजसुद्धा आहे ना खूप लहान आहे, अरुंद आहे, त्यामुळे इथे मोठे चिप्स येत नाही आहे. म्हणून मी याच्यावर हे चिप्स न कापता किंवा न पाडता आता मी सुरीने कापून घेणार आहे. इथे मी एक चॉपिंग बोर्ड घेतला आहे आणि आपल्याला अशा प्रकारची सुरी घेऊन आता इथे आपल्याला गोल आणि थोडे जाडसर चिप्स पाडायचे आहेत. इथे पाहू शकता सर्व चिप्स हे एकाच आकाराचे व्यवस्थित गोल आकारात कापले जात आहेत. हे अशा प्रकारे कापून झाले की लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहेत, नाहीतर मग काळे पडू शकतात. अशा प्रकारे आपल्याला एवढ्या जाडीचे चिप्स पाहिजे आहेत, यापेक्षा पातळ करायचे नाही आहेत आपल्याला. आता इथे मी सर्व चिप्स अशाच प्रकारे कापून घेणार आहे. हे चिप्स कापण्यासाठी अशाच प्रकारची सुरी पाहिजे. आपल्या ज्या दुसऱ्या सुऱ्या असतात, आपण किचनमध्ये ज्या सुऱ्या वापरतो त्या सुरीने देखील आपल्याला चिप्स व्यवस्थित पाडता येणार नाही. अशा प्रकारच्या सुरीने अजिबात जमणार नाही, पातळ, जाड किंवा तुटू शकतात. त्यामुळे हे चिप्स कापण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचीच एक्सो ब्लेड असतं ना, त्या प्रकारची सुरी घ्यावी लागेल. इथे बघा सर्व आपले चिप्स व्यवस्थित कापून झाले आहेत, एकाच जाडीचे, एकाच आकाराचे. आता हे सर्व चिप्स आपल्याला व्यवस्थित 3-4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामधील मी अर्धे चिप्स हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवले आहेत, कारण हे चिप्स आपल्याला व्यवस्थित पाण्यात बुडतील अशा भांड्यामध्ये ठेवायचे आहेत, नाहीतर मग ते काळे पडू शकतात. त्यामुळेच मी दोन भांड्यांमध्ये हे चिप्स भिजत ठेवले आहेत. हे आपल्याला आता रात्रभर असेच ठेवून द्यायचे आहे, म्हणजे यामध्ये करकरीतपणा येईल आणि अगदी पांढरे शुभ्र इथे आपले चिप्स तयार होतील. आता या भांड्यांवरती झाकण ठेवून आपण हे चिप्स रात्रभर 7 ते 8 तास कमीत कमी आपल्याला झाकून ठेवायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी पाहू शकता हे चिप्स बघा वजनाने देखील थोडे हलके झाले आहेत आणि आता ते पाण्यावरती थोडे वरती आले आहेत. काल पाण्यामध्ये बुडाले होते, आता वरती आले आहेत वजनाने हलके झाल्यामुळे. आणि या बटाट्यामध्ये थोडा असा करकरीतपणा, कडकपणा आला आहे. आता मी इथे गॅसवर एक भांडं ठेवलं आहे. आता इथे मी गॅसवर एक मोठा टोप ठेवला आहे. यामध्ये पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. मी फक्त इथे 1 किलोचे बटाटे घेतल्यामुळे हा एकच मोठा टोप मी पाणी भरून घेतला आहे. यामध्ये सर्व आपण जे चिप्स तयार केले आहे ते यामध्ये सर्व राहतील. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये सुरुवातीला मीठ आणि थोडी तुरटी टाकायची आहे. तुरटी टाकल्यामुळे आपले हे चिप्स अजिबात काळे पडणार नाही.
आता इथे बघू शकता मी अर्धा चमचा अशा प्रकारे बघा बोटाने दाबून घेतले सपाट करून अर्धा चमचा मीठ घेतला आहे. अर्ध्या चमच्यापेक्षा जास्त मीठ घ्यायचं नाही, कारण की हे चिप्स वाळल्यानंतर जास्त खारट होऊ शकतात, त्यामुळे मिठाचा वापर हा एवढ्या प्रमाणात करावा. 1 किलोसाठी मी इथे अर्धा चमचा मीठ घेतला आहे. आणि हे चिप्स मी पंख्याखालीच वाळवले आहेत, उन्हामध्ये अजिबात वाळवले नाही. ज्यांच्याकडे घरामध्ये ऊन वगैरे येत नाही ते अशा प्रकारे पंख्याखाली वाळवून घेऊ शकतात. इथे मी अर्धा चमचा तुरटी पावडर घेतली आहे. आता मीठ आणि तुरटी पाण्यामध्ये ढवळून घेऊया व्यवस्थित. आता आपण या पाण्यामध्ये स्वच्छ धुतलेले चिप्स टाकणार आहोत. आता या पाण्यामध्ये आपल्याला हे चिप्स टाकायचे आहेत. तुम्हाला जर हे चिप्स उन्हामध्ये वाळवायचे असतील तर 1-2 ऊन दाखवले तरी भरपूर आहे. 1-2 उन्हामध्ये व्यवस्थित वाळले जातात. आता हे सर्व चिप्स आपल्या पाण्यामध्ये टाकून झाले आहेत. हे सर्व चिप्स पाहू शकता या पाण्यामध्ये सर्व तळाला खाली बुडाले आहेत. पाणी हे चिप्सच्या वरती आलं पाहिजे. आता एकाच मिनिटानंतर आपल्याला अशा प्रकारे लाकडी चमच्याने हे चिप्स ढवळून घ्यायचे आहे, कारण मग ते एकाला एक चिकटून त्याचा लगदा होऊ शकतो. आणि हे मी फक्त 3 मिनिटे शिजवून घेतलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. जास्त जर शिजले तर याचा लगदा होऊ शकतो आणि एकाला एक चिकटून राहतील, व्यवस्थित आपली इथे चिप्स तयार होणार नाहीत. त्यामुळे इथे मी फक्त मोठ्या आचेवर 3 मिनिटेच हे चिप्स शिजवून घेतले आहेत. आता हे चिप्स आपल्याला 80% शिजवून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचे नाही आहे. आता हे 80% शिजले आहेत की नाही ते कसे ओळखायचे? अशा प्रकारे यातला चिप्स उचलून घ्यायचा आणि तो अशा प्रकारे फाडायचा. यामध्ये बघा कडकपणा आहे, अगदी तो जास्त शिजला नाही आहे, आपण करकरीतपणा आहे यामध्ये अजूनही. अशा प्रकारे फाटला पाहिजे वेफर. एवढा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला हे चिप्स. आपल्या म्हणजे इझिली आपल्याला 2 बोटाने फाडता येईल अशा प्रकारे हा शिजला आहे. आता आपण झाराने हे सर्व चिप्स एका भांड्यामध्ये जाळीमध्ये काढून घेऊया.
हे सर्व चिप्स एका जाळीमध्ये काढून झाल्यानंतर व्यवस्थित पाणी नितळायचं आणि लगेच आपल्याला पंख्याखाली हे सर्व चिप्स सुती कापडावर किंवा पॉलिथिनची बॅग असते, प्लास्टिक शीटवर आपण भरभर हे चिप्स वाळत घालायचे आहे. कारण जर आपण पटापट वाळत घातले नाही तर हे एकाला एक चिकटून याचा लगदा होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारे सुती कापडावर एकत्र काढून घ्यायचे आणि गरम गरमच असताना पटापट पटापट आपल्याला सुती कापडावर वाळत घालायचे आहेत. थोडं अंतर ठेवूनच आपल्याला हे वाळत घालायचे आहेत चिप्स. इथे मी 2 दिवस हे चिप्स व्यवस्थित वाळवून घेतले आहेत. 2 दिवसात अगदी व्यवस्थित चिप्स वाळतात. तुमच्या जवळजवळ ऊन, तुमच्या इथे जर ऊन येत असेल तर 1-2 उन्हामध्येच हे चिप्स छान. आणि हे चिप्स आत्ता दिसताना जास्त दिसतात, वाळल्यानंतर अगदी कमी होतात ते वाळून. 1-2 उन्हामध्येच हे चिप्स छान तयार होतात. चिप्स व्यवस्थित इथे माझे वाळले आहेत. यातले थोडेसे चिप्स हे अगोदरच तळून झाले आहेत, कारण माझ्या मुलांना अजिबात कंट्रोल नव्हता, ते माझ्या मागे सारखे लागले होते की तळून दे तळून दे, त्यामुळे यातले थोडेसे चिप्स मी मुलांना तळून दिले आहेत. आता इथे मी बघा गॅसवर कढई ठेवले, त्यामध्ये तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर इथे मी एक चिप्स तुम्हाला तळून दाखवत आहे. तर इथे पाहू शकता सुरुवातीला हा चिप्स केवढा होता, आता तळल्यानंतर छान दुप्पटीने फुलला आहे. इथे सर्व चिप्स आपले अगदी पांढरे शुभ्र तळून तयार आहेत. हे चिप्स तुम्ही लहान मुलांना द्यायचे असेल तर असेच मीठ टाकून वरून थोडे खायला दिले तरी चालतील, किंवा यावरती त्या मसाला आणि मिठामध्ये हे चिप्स व्यवस्थित मिक्स करायचे आणि खायला द्यायचे. अगदी बाहेर मिळतात ना चिप्स, अगदी तशाच चवीचे हे चिप्स लागतात. तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.